नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख तेवीस हजार तीनशे, बावीस कॅरेट दर आहे एक लाख तेरा हजार चारशे चाळीस, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख छप्पन्न हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात हेरे येथील रमाकांत गावडे तडीपार, सार्वजनिक शांतता भंग व दहशतपणाच्या गुन्ह्याच्या पार्श्वभूमीवर कठोर कारवाई. उपविभागीय दंडाधिकारी गडहिंग्लज यांच्या आदेशानुसार तडीपारीची अंमलबजावणी. गडहिंग्लज नगरपालिकेत आज अर्ज भरण्यासाठी उडाली झुंबड. नगरसेवक पदासाठी बेचाळीस तर नगराध्यक्ष पदासाठी आज आले तीन अर्ज. सोमवारी शेवटच्या दिवशी देखील मोठ्या संख्येने अर्ज दाखल होतील अशी शक्यता. डी बी पाटील सरांचं कार्य आभाळा एवढं, खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज. शिक्षण क्षेत्रातील उपक्रमशील कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव. फाउंडेशन व प्रिन्स शिवाजी बोर्डिंगतर्फे एक्क्याण्णव्या जयंतीनिमित्त प्रेरणादायी कार्यक्रम. माई टीव्हीएसच्या नव्या टू व्हीलर शोरूमचे गडहिंग्लजमध्ये भव्य उद्घाटन. टीव्हीएसचे एरिया मॅनेजर गौरव आर्या आणि अभिषेक कर यांची प्रमुख उपस्थिती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.